छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
राष्ट्रवादीने पण घोषणा द्यायला हरकत नाही.
शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचा.
तुझे धमकी देतो का? सचिव साहेब हातात.
गजा शोधतोय कोण आहे आज का महापौर कोण?
सचिव साहेब हातात. महापालिकेच्या समोर हा होर्डिंग लावा.
नाही नाही, नंतर बाबा भेटायचं असतं.
तिकीट कट ना व्हायचं.
प्रकारे कारकीर्द आहे सर?
सर्वांना माझा नमस्कार, जय Maharashtra. महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीच्या सरकारमध्ये महापौर आणि उपमहापौर यांची आज बसवण्याचा प्रोग्राम ठाणे महानगरपालिकेवर झालेला आहे आणि पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेवर भगवा फडकलेला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी जो वसा या ठाणे शहरासाठी घेतला होता तो वसा तसाच आपले Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेला आहे. मुख्यमंत्रीपद असताना साहेबांनी जे Maharashtra साठी जी विकास कामं केली आहे, तळागाळापर्यंत लोकांसाठी ज्या समस्या सोडवल्या आहेत, लाडकी बहीण ही योजना कोणीही अंमलात आणली नव्हती, ही सगळ्यात मोठी योजना साहेबांनी आणली आणि त्याच्यानंतर लाडके भाऊ म्हणून या Maharashtra वर त्यांचं सगळ्यात मोठं नाव झालं. आणि आत्ता ठाणे शहरावरती 2026च्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यामध्ये आज महापौर आणि उपमहापौर बसलेले आहेत. ठाणे शहरासाठी सगळ्यात चांगलं काम करण्याचा जो वसा आपल्याला SC schedule कास्टमधून खरं तर मला मिळालेला आहे आणि चांगली विकास कामं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
ताई, आपण आता महापौर खुर्चीवर बसून नाही, डायरेक्ट खाली आलेला, काय सांगाल बाबा? पहिली गोष्ट खुर्चीवर बसा.
पदभार अजून स्वीकारला नाहीये.
पदभार अजून स्वीकारलेला नसला तरी सुद्धा चांगली कामं करण्याचं खरं तर काम आपण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सगळे नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करू.
गेले 4 वर्ष प्रशासकीय
केलेली कोणती कामं तुम्ही पूर्ण करणार आहात?
खरं तर 2022 मध्ये कार्यकाळ संपला होता आणि 4 वर्ष प्रशासन सगळं बघत होती आणि त्यानुसारच आता 2026 मध्ये इलेक्शन झालेली आहेत आणि नगरसेवक आणि बसलेले आहेत. महासभा जेव्हा होतील तेव्हा नक्कीच सगळ्या नगरसेवकांचा समस्या आणि ठाणे शहराचा विकास आणि ठाणेकरांच्या, ठाणे शहरातल्या लोकांच्या समस्या बघूनच विकास कामं केली जातील.
थांबवायला सांगा त्यांना. पडतील कुठून? अरे कुठून पडतील बाकीचे? ताई, एकीकडे.